सध्या माझ्याकडे तयार पुरणाच्या ऑर्डर्स घेणं चालू आहे. आज सकाळी एक अर्जंट कॉल आला होता, ज्यांना एक तासाभरात पुरण करून हवं होतं आणि ते आपण बनवून दिलेलं आहे. आता होतं काय की मिक्सरचं भांडं किंवा पुरणाची जाळी किंवा ब्लेंडर याचा वापर करून जर आपण पुरण बनवायला घेतलं तर आपल्याला थोडासा वेळ लागतो, कारण शिजवलेली डाळ थोडीशी थंड झाल्याशिवाय मिक्सरच्या भांड्याचा किंवा पुरणाच्या चाळणीचा आपल्याला उपयोग करता येत नाही. ब्लेंडर गरम डाळीमध्ये आपण वापरू शकतो, पण त्याचे 100% चांगले रिझल्ट मिळतीलच याची खात्री नसते. म्हणून या तीनही गोष्टी मी जरा बाजूला ठेवल्या आणि आपलं पारंपरिक असं पुरण यंत्र परत स्वयंपाकघरात आणलं. जुनं ते सोनं म्हणतो ना आपण, तसंच आहे हे. तर आज पुरण यंत्राचा वापर करून टायमर लावून आपण पुरण तयार करणार आहोत. मला डाळ शिजण्यासाठी 15 मिनिटं लागलेले आहेत. आता ही कढई मी मंद आचेवर गॅसवर गरम करायला ठेवणार आहे. यामध्ये घालण्यासाठी गूळ आणि साखर मी डाळीच्या प्रमाणात मोजून घेतलेलं आहे. आता टायमर ऑन केलंय. डाळ शिजवताना मी पाण्याचं प्रमाण मुळातच कमी ठेवलं होतं, त्यामुळे पाणी काही काढलेलं नाही आहे. आता गूळ आणि साखर जे मी मोजून ठेवलेलं आहे ते यामध्ये घालून घेणार आहे. कुकरमधून डाळ बाहेर काढल्या काढल्या मी वाटायला घेतली. डाळ अजून गरमच आहे, त्यावर आपण साखर आणि गूळ घातलं म्हणजे तेही झटपट मेल्ट होते आणि कढई आपण गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामुळे वाटलेलं पुरण आणि गॅसवर ठेवलेली कढई या दोन्हीचं टेम्परेचर सारखं असणार आहे. मला थोडा सेटअप चेंज करायचा आहे म्हणून मी इथे टायमर पॉज केला. इथे मला 3 मिनिट 27 सेकंद लागलेले आहेत आणि आता टायमर ऑन केल्यानंतर हे वाटलेलं पुरण यामध्ये ॲड केलं. आता दोन्हीचं टेम्परेचर सारखं असल्यामुळे इथं आपण बघू शकतो की पुरणाला झटपट उकळी यायला सुरुवात होते. पुरण आळवताना म्हणजे चटका देताना ते हातावर उडण्याची शक्यता असते. इथे मी हँडग्लोव्ज घालून घेतलेले आहेत. टायमर ऑन केल्यापासून साधारण 10 मिनिट आता होत आलेले आहेत. आपण इथे बघू शकतो पुरण जे आहे ते तयार होत आले, ते पॅन सोडायला लागलेलं आहे. पुरण झालंय का हे पाहण्यासाठी चमचा उभा करून पाहणे ही एक खूण आहेच आहे, पण या व्यतिरिक्त अजून एक म्हणजे जेव्हा आपण चमच्यावर थोडंसं पुरण घेतो आणि खाली झटकतो तेव्हा ते ज्या कंडिशनमध्ये खाली पडतंय त्याच कंडिशनमध्ये राहतं, म्हणजे त्याचा शेप तसाच राहतो. याचा अर्थ पुरण आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. आता यामध्ये फ्लेवर्स ॲड करू. मी इथं जायफळ खिसून घातलं आहे आणि वेलचीची पूड मी करून ठेवली होती ती घातली आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं, थंड करून घेतलं की आपलं पुरण रेडी आहे. इथे आता आपण बघू शकतो 12 मिनिट झालेले आहेत. हे 12 मिनिट आणि डाळ शिजायचे 15 मिनिट एवढ्याच वेळात आपले हे पुरण तयार झालेलं आहे. म्हणजेच पारंपरिक उपकरण पुरण यंत्राचा वापर करून इथे 10 लोकांसाठी आपण 1.5 ते 2 किलोचं पुरण रेडी केलेलं आहे आणि त्यासाठी साधारण 35 ते 40 मिनिटं लागली आहेत. तर अशा प्रकारे मी माझी ऑर्डर पूर्ण केली. Thank you.